शरीर संबंध ठेवायला नकार दिल्यामुळं संतापलेल्या पतीनं पत्नीची निर्घृणपणे हत्या केली आहे. हे घडलं असं की याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पती आणि पत्नी मजुरीचं काम करतात. तसंच त्यांना एक मुलगा आणि मुलगीही आहे. मुलीचं लग्न झालंय तर मुलगा नोकरीच्या शोधात विशाखापट्टणमला आहे. सोमवारी पती आणि पत्नीमध्ये नेहमीप्रमाणे कामावरून परत आले. जेवण झाल्यानंतर अप्पला रेड्डीनं पत्नीसोबत शरीरसंबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, पण दिवसभर थकलेल्या पत्नीनं शरीर संबंध ठेवायला नकार दिला आणि ती झोपायला गेली. पत्नीचा नकार आरोपी अप्पला रेड्डीला सहन झाला नाही, त्यामुळे त्यानं पत्नीवर चाकूनं सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नागम्माचा जागीच मृत्यू झाला. नागम्माच्या शरीरावर चाकूनं 12 वार आढळले. यातील काही वार मानेवर आणि कपाळावर होते. या घटनेमुळे गावामध्ये खळबळ माजली. अप्पला रेड्डी आणि नागम्मा यांच्यामध्ये वारंवार भांडणं व्हायची. कधी जेवणात मीठ कमी असल्यामुळं तर कधी दारूसाठी पैसे न दिल्यामुळं अप्पला रेड्डी पत्नीसोबत भांडण करायचा असं गावकऱ्यांनी सांगितलंय. तसेच अप्पला रेड्डीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.